नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. तर आजचा व्लॉग थोडा सरप्रायझिंग असणार आहे. खरं तर सरप्राईज माझ्यासाठीच आहे, पण काय आहे अजूनपर्यंत मला कळत नाहीये, कारण हे सरप्राईज प्रतीक्षाने माझ्यासाठी केलेलं आहे. तर काय सरप्राईज आहे?
ते नंतर सांग. सरप्राईज आता सांगितलं तर काय फायदा.
हां, बोलते नंतर सरप्राईज सांगते. आता झालंय असं की बाहेर कुठेतरी जायचं आहे, पण कुठे जायचं हे माहीत नाही आपल्याला, बट त्यासाठी आपल्याला कार वॉश करून यायचं काम दिलेलं आहे. तर आता जाऊया आपण, कार वॉश करूया आणि then त्यानंतर म्हणते मला सांगेल आपल्याला कुठे जायचं आहे ते. तो मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे ते जाणून घेण्यासाठी की यार नक्की जायचं कुठे आहे आपल्याला आज. तर ही आपली कार आहे. नॉर्मली तर आउटसाईडने तर ही क्लीनच असते, कारण सकाळी एक माणूस येतो तो क्लीन करून जातो, पण कारला आपल्याला आतमधून क्लीन करायची आहे. जे काय सगळे मॅट वगैरे आहेत आतमधले ते क्लीन करायचे आहेत, जेणेकरून जो एक स्मेल येतो गाडीमध्ये तो थोडासा कमी होईल असं मला वाटतं. त्यामुळे ते क्लीन करून घेऊया आपण आता. जसं ती बोलली होती मला की आवरतो आपल्याला जायचं कुठेतरी बाहेर, ते आवर म्हटली म्हणून मी सगळं फॉर्मल वगैरे कपडे घालून रेडी झालो. मला वाटलं इथे कुठेतरी जायचं असेल, बट लिटरल ती अजूनपर्यंत सांगत नाही की आपल्याला कुठे जायचं आहे ते. पण हे फॉर्मल कपडे घालून मी कार वॉशिंगला निघालो आता. तर आता कार वॉशिंगला आपण त्यांच्याकडेच निघालोय, ज्यांच्याकडे आपण आता दोन दिवसापूर्वी एंजल वॉश करून घेतले होते. सो त्यांना मी फोन केला की आयुब भाई मी येतोय म्हणून, जर फ्री असेल तर सांगा, तर आत्ता येतो. तर मगाशी फोन करून मला जवळजवळ एक तास झाले की ते बोलले ठीक आहे ये तू, फ्री आहे आता, जास्त गाड्या वगैरे नाही आहेत. आता जाऊन तिकडे आपण कार वॉश आपली पहिली करून घेऊया. आतमधून थोडीशी खराब झाली, ओला उबेरला चालते ना, त्यामुळे कोणीही कसंही येतं, त्यामुळे थोडीशी आतमधून खराब होते आणि तीच क्लीन करायचं काम आपल्याला करायचं आहे. तर तुम्हाला आठवतंय गाईस, मी जेव्हा शिर्डीला गेलो होतो त्या शिर्डीच्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललो होतो की यार मला कारमध्ये व्लॉग करण्यासाठी काही गॅजेट सजेस्ट करा, कारण बाईकवरचं तर सगळं नॉलेज आहे मला, काय कुठे कसं कोणते गिअर्स वापरले जातात, बट कारमध्ये कोणत्या गोष्टी यूज करतात मला जरा सुद्धा आयडिया नाहीये. आता प्रतीक्षाने जो काय प्लॅन केला तर तुम्हाला माहित नाही की इथला की दुसरा कुठचा आहे किंवा what ever it is. जर आपल्याला कुठे नेक्स्ट टाइम जर कार व्लॉगिंग करायची असेल तर त्यासाठी आपल्याला ना कारमध्ये व्लॉगिंगचा सेटअप असणं खूप जास्त गरजेचं आहे. सो त्यासाठी काही गॅजेट्स जर कोणाला माहीत असतील किंवा मोबाईल होल्डर म्हणा किंवा वेगवेगळे माउंट्स म्हणा, तर प्लीज मला एकदा ते सजेस्ट करा जर तुम्हाला माहीत असतील तर, नाहीतर मला खूप जास्त आर एन डी करून त्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज घ्यावं लागेल. तर सध्याकडे सध्या जर तुमच्याकडे नॉलेज असेल ते तर नॉलेज शेअर करा. अशा गोष्टी शेअर करण्यानेच वाढतात, म्हणजे ज्ञान शेअर करण्यानेच वाढतं, जे म्हणतात ते अगदी खरं आहे. त्यामुळे तुम्हाला जर काय माहीत असेल तर नक्की मला शेअर करा. तर हेच आहे महाराष्ट्र वॉशिंग सेंटर, जिथे आपण आपले एंजल घेऊन आलो होतो वॉश करायला. एकच रिक्षा आहे सध्या तरी तिथे, म्हणजे आपला नंबर लवकर येऊ शकतो इथे आता. चलो दीपक.
जसं बोललो तो बाहेरून आपली कार एकदम नीट अँड क्लीन है. कैसा है भाई?
एकदम मस्त.
जैसा आपको उस दिन बोला था बाइक के साथ कार भी लेके आऊँगा, तो मेरा एक स्कूटी और भी बाकी है, वो बाद में लेके आता हूँ.
कार भी ले जाएंगे.
फिलहाल मुझे कार ना बाइक बहुत सही अच्छे से क्लीन किया आपने.
अच्छा, बाइक कैसी लगी थी आपको?
आ, अभी कार बाहर से तो क्लीन है मेरा, मेनली अंदर से क्लीन करना है हमें.
अच्छा, इसको आप हाँ ठीक है, चलेगा.
ठीक है, मतलब बाहर से भी करो, ऐसा नहीं कि बाहर से नहीं.
नहीं नहीं, बाहर से भी फॉर्म वगैरह मारेंगे और अंदर से भी इंटीरियर क्लीनिंग करेंगे.
हाँ हाँ ठीक है, चलेगा. तर एक तासभर गेला, बट कार आपली प्रॉपर क्लीन करून दिले आयुब भाऊनी, आयुब भाईनी. तर त्यांनी आपल्याला हे वॉशर पण टाकून दिलं आहे. तर thank you so much, एवढं कमी वेळात करून दिलं, कारण आम्हाला निघायचं आहे बाहेर जायला आता.
ओके. हो, लवकर जायचं तुम्हाला.
आणि काय नाही, आल्यावरती परत स्कूटी वगैरे घेऊन येतो मी.
चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
चालेल, चला बाय. अरे मी पॅसेंजर सीटवर कुठे चाललो आहे? तर आता काय झालं, म्हणजे जास्त वेळ नव्हता आपल्याकडे, बट कमी वेळात आयुब भाऊनी, आयुब भाईनी, आयुब भाऊ कसं वाटतं ऐकायला ना, पण आयुब भाई, आयुब भाऊ, तर त्यांनी आपल्याला गाडी क्लीन करून दिली आणि न सांगता त्यांनी आपलं मॅट खराब होणे म्हणून न्यूजपेपर देखील टाकून दिले. प्रतीक्षा फोन करते सारखं की ये म्हणून, किती वेळ लागला किती वेळ लागला, पण आता तिने याआधी कधी बघितलं नाही ना बाईक कशी वॉश होते, कार कशी वॉश होते, त्यामुळे तिला जास्त नॉलेज नाही या सगळ्या गोष्टीचं की किती वेळ लागतो या सगळ्या कामाला. बापरे, परत चिखलात गाडी आली आपली. तर आता ती म्हणते की लवकर ये, आपल्याला मार्केटमध्ये जायचं आहे. नक्की मला कळत नाही तिला तिच्या डोक्यात काय चाललंय, की मार्केटमध्ये जायचं आहे की बाहेर फिरायला जायचं आहे की काय करायचं आहे. तर घरी जाऊन मार्केटला आलो आणि अक्षरशः घरून मार्केटला येईपर्यंत मी इतक्या वेळ हे विचारलं की कुठे जायचंय, कुठे जायचंय, कुठे जायचंय, पण सांगायचं नावच घेत नाही. एक शेवटचं विचारतोय, कुठे जायचंय?
अ, मी काही हिंट्स देते, त्याच्यावरून तुम्ही ओळखा, तुम्ही गेस करा की आम्ही कुठे चाललोय ते. तर हे आहे बेलपत्र चांदीचं छोटंसं. तर ह्याच्यावरून तुम्ही अंदाज लावा आम्ही कुठे चाललो आहोत.
तर अंदाज लावता लावता मी घरी पोहोचलो. घरी पोहोचून फ्रेश झालो आणि बाहेरून बघितलं तर प्रतीक्षाची नुसती कपडे पॅकिंगची तयारी चालली, पण सांगत नाही कुठं चालली आहे ती. आणि कपड्याच्या पॅकिंगवरून तर मला समजतं की एक दहा बारा दिवसाचा काहीतरी प्लॅन आहे. बाकी पण गोष्ट मग मला देखील पुढच्या माझ्या काही कमिटमेंट आहेत, त्यासाठी मला त्यांना आन्सर द्यायचा आहे.
नाही, एवढ्या नाहीये. <laughs>
त्यामुळे प्लीज आता तरी सांग की कुठे चाललोय आणि किती दिवसासाठी चाललोय.
चार दिवसांसाठी चाललोय फक्त आपण.
चार दिवसांसाठी एवढी सगळी कपडे?
हो, एवढी सगळी, कारण की काही दो दोन तीन गोष्टी आहेत ज्या मी प्लॅन केलेल्या आहेत, जसं की श्रीचा बर्थडे मंथ आहे.
हां, okay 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 माझ्या बड्डेचं प्लॅनिंग चालू आहे तर तर मग आता जास्त खोदून विचारण्यात अर्थ नाही आहे. ती जसं म्हणते तसं फॉलो करूया आणि तिच्यासोबत जायला निघूया. पण किती वाजता निघायचं आहे, कोण कोण आहे आपल्यासोबत, आणि अरे कार मला चालवायचं आहे त्यामुळे सांग.
<laughs>
<laughs> मला मेंटली प्रिपेअर राहू दे, किती लांब जर्नी असणार आहे आपली.
महाराष्ट्र सोडून,
आई शपथ.
आणि त्या राज्याचं नाव पण म वरूनच सुरू होतं.
Okay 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 महाराष्ट्रात सोडून आणि त्या राज्याचं नाव देखील म वरून चालू होतं. यावरून थोड्याशा हिंट्स मला आता यायला लागलेत. पहिला जर डॉट मी कलेक्ट केला आणि एम वाला डॉट कलेक्ट केला तर, बट आता यांना सांगून टाकू का मग? म्हणजे माझं माझा जो अंदाज आहे तो माझा जो अंदाज आहे तो मलाही शोर नाही, पण अंदाज मी बांधू शकतो की त्याचंच नाव जर एम वरून असेल त्या राज्याचं तर मी जो म्हण मी जो म्हणतोय कदाचित ते देखील असू शकतं.
हा, सांगून टाक.
बट ठीक आहे, आता आतापर्यंत मी सस्पेन्समध्ये होतो, आता थोडं तुम्ही सस्पेन्समध्ये राहा. जर तुम्हाला कळालं असेल की प्रतीक्षा कुठे घेऊन चालले मला, तर कॉमेंटमध्ये नक्की तो प्लेस तुम्ही रिव्हील करा. तर जेव्हा आपण बाईक राईड करत असतो तेव्हा बराच सारा तामझाम घेऊन आपल्याला चालायचं असतं, कारण तेव्हा आपला व्लॉगिंग गिअरचा सेटअपच खूप मोठा असतो. पण आता आपण कारमध्ये आहे तर मी विचार करतो यार की काय कॅरी करू, कारण पाहिलं तर सध्या मोबाईल आहे माझ्याकडे, त्या मोबाईलवरती शूट एडिट सगळं माझं त्यावरतीच होतंय. बाईक म्हटलं तर गोप्रो आला, लॅपटॉप आला, डेटा कार्ड आलं, चार्जर आला लॅपटॉपचा, त्यानंतर स्पायगार्ड आलं, बऱ्याच साऱ्या गोष्टी आल्या. बट यार कार किती कन्व्हिन्सिंग आहे हा ना, म्हणजे फक्त मी एक ट्रायपॉड आणि एक मोबाईल घेऊन चाललोय. हवं तर तुम्हाला मी सेटअप दाखवतो माझा कसा आहे तो, कारण सध्या मी हा सेटअप खूप जास्त कॉम्पॅक्ट बनवलाय. आता आमच्या बेडरूमचा मिरर हा कायम कव्हर असतो, पण आता तो पडदा हटवतो आणि तुम्हाला मी आपला सेटअप दाखवतो. आपला असा काहीसा सेटअप आहे, म्हणजे एक ट्रायपॉड, एक मोबाईल, माईक आणि वरती लाईट. बस एवढ्याशा सेटअपवरती आपली सध्या तरी डेली ब्लॉगिंग चालू आहे. I know की लॅपटॉप असेल तर थोडं एडिटिंगमध्ये आणखीन फास्ट आणि इझी होतं. सो हळूहळू लॅपटॉपमध्ये देखील आपण अपग्रेड करू, बट इतक्यात नाही, इतक्यात नाही, हळूहळू करू, हळूहळू करू. कारण खूप मोठ्या खर्चातून कसं ना आपण बाहेर आल्यामुळे सध्या बरेच सारे एक्सपेन्सेस आपल्याला खूप विचारपूर्वक करावे लागतात. त्या बॅग जर बघाल, एक दोन तीन चार पाच, माणसं दोन, बॅग पाच. आणि त्या सगळ्या बॅग बघून वाटत नाही की फक्त चार दिवसाची ट्रिप आहे आमची. तर या चार दिवसामध्ये म्हणून एकटीच घरी नसणार आहे, माझा भाऊ देखील एक जो माझ्यासोबत राहतो तो घरी असणार आहे. आणि त्यासोबत दिवसभरामध्ये आमच्या समोरचे अंकल आहेत, त्यांना लक्ष ठेवायला मी सांगितलेलं आहे. कारण बऱ्याचदा काय होतं की म्हणून आमच्याकडे कमी नाही, त्यांच्याकडे जास्त असते. सो ते देखील तिची खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेत आहेत. त्यामुळे आम्ही थोडंसं टेन्स फ्री होऊन फिरू शकतो की यार आम्ही जर बाहेर फिरतो तर मनीची काळजी करायची आम्हाला गरज नाही. माझा भाऊ तर संध्याकाळी ऑफिसवरून येतोच येतो, प्लस दिवसभर तिची काळजी घेण्यासाठी किंवा तिच्याकडे बघण्यासाठी समोरची फॅमिलीसुद्धा आहे.
आई शपथ. पाठी सीएनजीचा बाटला असल्यामुळे लगेचसाठी आपल्याला तितकासा स्पेस राहत नाही आणि त्यामुळे जागा लगेच फुल होऊन जाते. ती बॅग ठेव ना पाठीस, काय त्या बॅगमध्ये? ती वाली तुझ्याकडे ती कुठे गाडीत गेला? घे ना बाहेर काढ त्याला. शी कशी करेल गाडी? हॅलो, ओके. माझी ही एक बॅग आहे, या बॅगमध्ये आपल्या इलेक्ट्रॉनिक गोष्टी आपल्या सगळ्या या बॅगमध्ये असतात. बस बाळा, बस सर. आपलं सामान एवढं झालं की दोघांच्या सामानात अख्खी डिक्की फुल झाली, माहिती आहे का? तर निघालो सोसायटीच्या बाहेर आता. मॅप लाव आणि सांग मला कुठे जायचंय ते.
आधी गाडी घनसोलीला घे, कारण की आपण दोघं नाहीये तर तिघ जण जातोय.
मग ठीक आहे. घनसोली. विक्रम, विक्रम पण येतोय.
येस.
काय बोलला नाही आराम करून मला पण. ते काल भेटला मला तो, काल भेटून सुद्धा काय बोलला नाही मला तो. अच्छा, म्हणजे तुमच्या दोघांचा मिळून प्लॅन होता की काय? Okay okay. तर घनसोलीला पोहोचलोय आम्ही आत्ता आणि आता तर मला थोडी कल्पना यायला लागली की आम्ही चाललोय कुठे. आणि तो पॅच जो आहे ना तो खूप मोठा आहे बघायला गेलं तर सध्या, आणि इतका वेळ ड्रायव्हिंग करणं मला पॉसिबल नाही. त्यामुळे बरं झालं विक्रम आपल्यासोबत आहे आणि त्याला मी आता गाडी चालवायला देणार आहे. तर घनसोलीला एका ठिकाणी थांबून त्याची वाट बघतोय आम्ही. तर घनसोलीला या ब्रिजच्या खाली थांबून त्याची वाट बघतोय आणि समोर जर बघत असाल तर तो फोनवरती बोलत येतोय. आला का तुझा पार्टनर इन क्राईम? एकदम चिकना बनून आलाय, दाढी बिडी करून, नारळ बिरळ घेऊन एकदम पद्धतशीर तयारीत आलाय. तर या दोघांनी मिळून प्लॅन केलेला आहे हा. तर आता तरी सांगायचं आहे की नाही तुम्हाला?
आता ह्या व्हिडिओमध्ये तरी नाही सांगत आहे, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन. ऑलमोस्ट तुम्हाला कल्पना आलीच असेल ज्या हिंट मी दिलेली आहे त्याच्यामध्ये, कारण की लेंदी होईल, थोडंसं ब्रीफमध्ये सांगेन मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच, प्रॉमिस.
ओके, तर ऑलरेडी आपला हा व्हिडिओ सकाळपासून खूप मोठा झालेला आहे, त्यामुळे आजचा हा जो व्हिडिओ आहे ना तो मी इथे संपवतोय. जर काही कारणास्तव तुम्हाला जर का आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि तुम्ही गेस केलेलं आन्सर खाली आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा. आपण देखील यांना दाखवून देऊ आपल्याला समजलंय की नाही की कुठे चाललोय ते.
हे नवी मुंबईच्या एअरपोर्टचं काम चालू आहे आणि खूप जोरामध्ये चालू आहे एकदमच. आणि हे आत्ता ॲक्च्युली फास्ट चालू आहे, ह्याच्या आधी बऱ्यापैकी चालू नव्हतं. आणि नुसतं अनाऊन्समेंट झाली आणि प्रॉपर्टीचे रेट असे वाढवले या लोकांनी की बघायलाच नको. अजून होता होता बराच काळ आहे. हा एवढा सुंदर रोड आहे एअरपोर्टचा की असे रोड मी एक्सपेक्ट करते की सगळीकडे असले पाहिजेत नवी मुंबईमध्ये, कारण की एवढे खड्डे आहेत प्रत्येक ठिकाणी. तुम्हाला तर तुम्ही जर रेग्युलर ट्रॅव्हल करत असाल बाय रोड तर तुम्हाला माहितीच असेल.
आणि श्रीला मला हा प्रश्न विचारायचा आहे की तू मला कधी फर्स्ट फ्लाईटने घेऊन जाणार आहे, कारण की मी अजूनपर्यंत घेऊ गेलेली नाही आहे, फ्लाईटने ट्रॅव्हल नाही केलेलं आहे. तर
फ्लाईटनी जायचं ना तुला? हे एअरपोर्ट चालू तर राहू दे ना, मग जाऊ फ्लाईटने आपण.
ह्या एअरपोर्टची का वाट बघायची मी?
अगं कारण अंधेरीला जाता जाता इतकं ट्रॅफिक लागेल की हे एअरपोर्ट चालू होईल, मग याच एअरपोर्टने जाऊ ना आपण.
आणि कुठे घेऊन जाणार पहिल्यांदा मला?
पहिल्यांदा I guess तुला टर्की खूप जास्त आवडतं ना, तर टर्की साईडला जाऊ आपण कुठेतरी. हम्म
बघूया, लक्षात ठेव. तर
का रूट लक्षात ठेव, काय लक्षात ठेव?
रूट नाही, तुझे काय आता बोललायस ऑन कॅमेरा ते लक्षात ठेव.
अच्छा, Okay okay.